नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न MCQ type असणार आहेत. एकूण 30 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोठे झाला? तर याचा आन्सर आहे पर्याय 2, मध्य प्रदेश या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला आहे. प्रश्न दुसरा, डॉक्टर आंबेडकरांचा जन्म कधी झाला? तर याचं आन्सर आहे पर्याय क्रमांक 1, 14 एप्रिल 1891 मध्ये. पुढच्या तिसऱ्या क्रमांकाचा प्रश्नाकडे आपण वळत आहोत. डॉक्टर आंबेडकरांच्या वडिलांचे नाव काय होते? तर यांच्या वडिलांचे नाव होते रामजी मालोजी सकपाळ. पर्याय क्रमांक 1 हे याचं करेक्ट आन्सर आहे. पुढचा पाचवा प्रश्न, डॉक्टर आंबेडकरांना भारतरत्न कधी देण्यात आले? तर याचा आन्सर आहे पर्याय 3, 1990 मध्ये डॉक्टर आंबेडकरांना भारतरत्न देण्यात आले. पुढचा प्रश्न आहे सहावा, डॉक्टर आंबेडकरांच्या स्मारकस्थळाचे नाव काय आहे? तर याचा आन्सर आहे पर्याय क्रमांक 2, चैत्यभूमी. आंबेडकरांची जी समाधी आहे त्या समाधीला चैत्यभूमी या नावाने ओळखले जाते. IMP point आहे, हा प्रश्न परीक्षेला विचारला जातो, त्यामुळे हा प्रश्न नोट डाऊन करून घ्या. आंबेडकरांच्या स्मारकस्थळाला चैत्यभूमी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक सातवा, खालीलपैकी कोणता राजकीय पक्ष डॉक्टर आंबेडकरांनी स्थापन केलेला नाही असं विचारलं आहे. पर्याय क्रमांक 4, दलित शोषित समाज संघर्ष समिती हा पक्ष त्यांनी स्थापन केलेला नाहीये. मग कोणते पक्ष स्थापन केलेले आहे? भारतीय रिपब्लिक पक्ष, स्वतंत्र कामगार पक्ष आणि शेड्यूल कास्ट फेडरेशन हे तिन्ही पक्षांची स्थापना डॉक्टर आंबेडकरांनी केलेली आहे. यानंतरचा प्रश्न क्रमांक 8वा, भारतीय संविधान तयार करण्यासाठी स्थापन केलेल्या कोणत्या समितीचे अध्यक्ष डॉक्टर आंबेडकर होते? तर आन्सर आहे मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. नवव्या क्रमांकाचा प्रश्न, खालीलपैकी कोणते पुस्तक डॉक्टर आंबेडकरांनी लिहिलेले नाही असं विचारलेलं आहे. तर आन्सर आहे पर्याय 4, गांधी, नेहरू आणि टागोर हे जे पुस्तक आहे हे आंबेडकरांनी लिहिलेले नाहीये. मग त्यांचे कोणते पुस्तक सध्या प्रचलित आहेत? पाकिस्तानवरील विचार, जातीचे उच्चाटन आणि रुपयाची समस्या मूळ आणि उपाय हे तिन्ही पुस्तक त्यांनी लिहिलेले आहेत.
यानंतरचा प्रश्न आहे 10वा, खालीलपैकी कोणत्या भारतीयांनी तिन्ही गोलमेज परिषदेमध्ये भाग घेतला होता? तर याचा सुद्धा आन्सर असणार आहे आंबेडकर. तर महात्मा गांधी आणि जवाहरलाल नेहरू आणि मदन मोहन मालवीय. आता यापैकी महात्मा गांधी यांनी फक्त दुसऱ्या परिषदेमध्ये भाग घेतला होता आणि जवाहरलाल नेहरू असेल आणि मालवीय असेल यांनी कोणत्याही गोलमेज परिषदेमध्ये भाग घेतलेला नव्हता, म्हणजे ते तिथे उपस्थितच नव्हते. तर तिन्ही परिषदेमध्ये हजेरी लावणारे होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पर्याय क्रमांक 1 हे याचा आन्सर आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 11वा, पिण्याच्या पाण्यासाठी सत्याग्रह करणारे पहिले आणि एकमेव सत्याग्रही कोणते होते ज्यांनी पिण्याच्या पाण्यासाठी सत्याग्रह केला होता? तर त्याचा आन्सर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पिण्याच्या पाण्यासाठी सत्याग्रह केला होता. यापुढचा प्रश्न आहे 12वा, the problem of rupee its original and its solution या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर आन्सर आहे BR Ambedkar म्हणजेच बाबासाहेब आंबेडकर. तर the problem of the rupee आणि its original and its solution हे त्यांचं फेमस पुस्तक आहे, ते सध्या खूप प्रचलित आहे. प्रश्न क्रमांक 13वा, खालीलपैकी कोणी बहिष्कृत हितकारणी सभा स्थापन केली आहे? तर याचा आन्सर आहे 1924मध्ये डॉक्टर आंबेडकरांनी बहिष्कृत हितकारणी सभा स्थापन केलेली आहे. पर्याय क्रमांक 2. पुढच्या प्रश्नाकडे वळत आहोत आपण. खालीलपैकी कोणते मासिक डॉक्टर आंबेडकरांनी सुरू केले नव्हते असं विचारलेलं आहे. मग सुरू केलेले कोणते आहेत? तर मूकनायक, बहिष्कृत भारत आणि प्रबुद्ध भारत हे त्यांचे मासिक आहेत. आता मासिक म्हणजे काय? तर महिन्याला प्रसिद्ध होणारे वृत्तपत्र त्याला मासिक असे म्हणतात. पुढचा 15वा प्रश्न, डॉक्टर आंबेडकरांनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर याचं आन्सर काय आहे? पर्याय क्रमांक 3, पाकिस्तानबद्दलचे विचार, ज्यांनी 1945 मध्ये हे पुस्तक डॉक्टर आंबेडकरांनी लिहिलेले आहे. पुढचा आपला 16वा क्रमांकाचा प्रश्न, बाबासाहेब डॉक्टर BR Ambedkar यांचे खालीलपैकी कोणते कार्य आहे? तर ते भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून ओळखले जातात. हे सर्वांनाच आन्सर येत असणार आहे. भारताचे शिल्पकार म्हणून कोण ओळखले जातात? तर आन्सर असणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुढचा प्रश्न पाहतोय आपण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह कुठे जाऊन केला आहे किंवा चवदार तळ्याचा सत्याग्रह कुठे झाला? तर पर्याय क्रमांक 4, महाड येथे. तर हा चवदार तळ्याचा जो सत्याग्रह आहे I think तो 1927 मध्ये काहीतरी झालेला आहे. हे आन्सर मी कन्फर्म करून तुम्हाला कमेंट करेल. पुढचा प्रश्न पाहूया आपण 18वा, डॉक्टर आंबेडकर यांनी आपल्या अनुयायांसोबत सह केव्हा बौद्ध धर्म स्वीकारला? तर 1956 मध्ये बौद्ध धर्म स्वीकारला आहे डॉक्टर आंबेडकरांनी.
पुढच्या प्रश्नाकडे वळण्याआधी तुम्ही अजूनही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. 19वा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या विषयात PhD केली? तर पर्याय क्रमांक 2 अर्थशास्त्र या विषयामध्ये. यानंतरचा 20वा प्रश्नसुद्धा PhD संदर्भातच आहे. डॉक्टर आंबेडकरांनी परदेशामध्ये अर्थशास्त्रामध्ये PhD केली आहे, तर ते कितवे भारतीय ठरले आहेत? तर आन्सर आहे पहिले भारतीय ठरलेले आहेत. पर्याय क्रमांक 2 हे याचं करेक्ट आन्सर आहे. 21व्या प्रश्न पाहतोय आपण, डॉक्टर आंबेडकरांनी स्वतंत्र भारताचे कोणते मंत्री म्हणून काम केलेले आहेत किंवा ते स्वतंत्र भारताचे कोणते मंत्री होते? तर आन्सर आहे पर्याय क्रमांक 3 कायदा व न्यायमंत्री. कारण त्यांना कायद्याबद्दल सर्व काही माहिती होतं आणि त्यांनी भारताचे संविधानसुद्धा त्यांनीच लिहिलेलं आहे. तर याच्यावरून अंदाज लावू शकतो आपण की ते किती हुशार होते आणि त्यांनी कायदा आणि न्यायासाठी त्यांनी योग्य त्यांना हे पद देण्यात आलं. यानंतरचा 22वा प्रश्न, डॉक्टर आंबेडकर यांनी प्रबुद्ध भारत हे साप्ताहिक, आता साप्ताहिक म्हटलं तर जे 7 दिवसांनी प्रसिद्ध होणार त्याला साप्ताहिक असं म्हणतात. तर प्रबुद्ध भारत हे जे साप्ताहिक आहे ते कधी सुरू केले आहे? 1955 मध्ये. 23वा प्रश्न, मूकनायक हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पहिले साप्ताहिक होते, तर मग ते कधी काढण्यात आले? 1920 मध्ये काढण्यात आले. आणि हा IMP प्रश्न आहे, बऱ्याचशा वेळा परीक्षेला सुद्धा आलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काढलेले पहिले साप्ताहिक कोणते? तर आन्सर आहे मूकनायक 1920 मध्ये. 24वा प्रश्न, डॉक्टर आंबेडकर यांना भारतरत्न पुरस्कार कधी देण्यात आला? आता त्यांना हा पुरस्कार मरणोत्तर म्हणजेच मरणानंतर देण्यात आला. ज्यावेळेस त्यांचा मृत्यू झाला त्याच्यानंतर साधारणतः 1990 मध्ये भारतरत्न या पुरस्काराने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सन्मानित करण्यात आले. 25वा प्रश्न, डॉक्टर आंबेडकर यांनी कोठे बौद्ध धर्म स्वीकारला? IMP प्रश्न आहे. तर पर्याय क्रमांक 2 नागपूर या ठिकाणी. 19वा प्रश्न आहे, डॉक्टर आंबेडकर यांचे शेवटचे पुस्तक कोणते होते? तर पर्याय 1 the Buddha and his Dhamma हे त्यांचे शेवटचे पुस्तक होते जे त्यांनी लिहिले होते. 27वा प्रश्न, बुद्धा अँड his Dhamma हे पुस्तक प्रकाशित कधी झाले? तर 1957 मध्ये. प्रश्न क्रमांक 28, डॉक्टर आंबेडकर यांनी 1930 मध्ये भारताचे सामाजिक धोरण या विषयावर कोणत्या ठिकाणी भाषण दिले? तर नागपूर या ठिकाणी.
प्रश्न क्रमांक 29 आहे, डॉक्टर आंबेडकर यांनी मुलांसाठी कोणती शिष्यवृत्ती योजना सुरू केली? तर आन्सर आहे पर्याय 2, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिष्यवृत्ती योजना. आणि आपला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 30वा, डॉक्टर आंबेडकर यांचा मृत्यू कधी झाला? त्यांचा जो मृत्यू झाला तो जो दिवस होता तो काळा दिवस असं म्हटलं तरी सुद्धा चालेल. तर तो दिवस होता 6 डिसेंबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मृत्यू झाला. तर अशा प्रकारे आपण त्यांच्या जीवनावरील एकूण 30 प्रश्न पाहिलेले आहेत आणि त्याचे उत्तरसुद्धा आपण इथे घेतलेले आहेत. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असेल आणि त्यांना हा व्हिडिओची मदत होईल अशा विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.